श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shivpuran या चॅनलवरती. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आता सध्या चालू आहे श्रावण महिना, तर भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला काही शिवपिंडीवर वेगवेगळ्या प्रकारचे अभिषेक करावयाचे आहेत. श्रावणामध्ये भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचा अभिषेक केल्याने काय प्राप्त होते तेच आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवपिंडीवर अभिषेक हा जीवनातील सर्व समस्या आणि चिंता दूर करण्याचा राजमार्ग आहे. तुमची संततीची समस्या असू द्या, आरोग्याची, शिक्षणाची, नाहीतर विवाहाची, या प्रत्येक समस्येवर उपासनेने उपाय करता येतो. आणि अशाच उपायामधला एक उपाय म्हणजे महादेवाच्या पिंडीला उसाच्या रसाने अभिषेक करणे. या उपायाने नक्की कोणती समस्या दूर होते बरं, या उपायाने कोणते चमत्कार आयुष्यात घडून येतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या असतात, तर कोणी शिक्षणाचा, विवाहाच्या समस्यांनी त्रस्त असतात. या सगळ्या समस्यावर तुम्ही उपाय करू शकता. महादेवाच्या पिंडीवर विशिष्ट पदार्थांनी अभिषेक करून त्यातलाच एक पदार्थ म्हणजे उसाचा रस. जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असतील किंवा तुम्ही एखाद्या दीर्घकालीन आजाराने त्रस्त असाल तर तुम्हाला प्रत्येक सोमवारी उसाच्या रसाचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवर करण्याचा सल्ला दिला जातो. तरीसुद्धा तुम्हाला उत्तम आरोग्याची प्राप्ती होत असं म्हणतात. असं म्हणतात की हा अभिषेक तुम्ही घरच्या घरी करू शकता किंवा पुरोहिताकडून करूनही घेऊ शकता. म्हणजे 2-3 गोष्टी आहेत त्या स्पष्ट करते. कुठे करायचा, शिवमंदिरात जाऊन केला तरी चालेल किंवा तुमच्या राहत्या घरात केला तरीसुद्धा चालेल. हा अभिषेक तुम्ही स्वतः देखील करू शकता किंवा पुरोहिताकडून करूनही घेऊ शकता. या अभिषेकाने आरोग्याच्या समस्या दूर होतात आणि आरोग्य चांगले असेल तर माणूस सुखी आयुष्यात जगू शकतो आणि आरोग्य चांगले नसेल तर माणूस आयुष्याचा उपभोग घेऊ शकत नाही. संततीचा प्रश्न असेल, संतती होत नसेल किंवा संततीशी संबंधित काही प्रश्न असतील किंवा आर्थिक नड असेल, पैशाच येत नसेल किंवा घरात पैसा टिकत नाही, लक्ष्मी स्थिर नाही, उत्तम उत्पन्न वाढत नाही, यासारख्या काही समस्या असतील तर तुम्ही सुद्धा एक विशिष्ट पदार्थाने शिवलिंगावर अभिषेक करू शकता. तो विशिष्ट पदार्थ कोणता, तर भीमसेनी कापूर मिश्रित पाण्याने शिवलिंगावर अभिषेक केला असता संततीचा प्रश्न तसेच आर्थिक नड हे प्रश्न दूर होतात.
भगवान शिवशंकराला भीमसेन कापूर किंवा कापूर मिश्रित जल अतिप्रिय आहे. आता भीमसेनी कापूर मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा तर तो सुद्धा तुम्ही तुमच्या राहत्या घरी करू शकता किंवा तुम्ही मंदिरात जाऊन देखील करू शकता. हा अभिषेक सुद्धा तुम्ही पुरोहिताकडून करून घेऊ शकता. लक्षात घ्या, प्रत्येक देवतेच्या उपासनेचे प्रकार असतात आणि शिवपूजनात अभिषेकाला खूप महत्त्व आहे. म्हणून तर आपण बघतो मंदिरामध्ये कुठल्याही सोमवार असू द्या किंवा दुधाने अभिषेक घालतात, पंचामृताने अभिषेक करतात. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करणे हे अत्यंत लाभदायक आहे. पण तो अभिषेक जर तुम्ही एखाद्या विशिष्ट हेतूने करत असाल तर या प्रकारे तुम्ही विशिष्ट प्रकाराच्या पदार्थाने अभिषेक केला तर त्याचा लाभसुद्धा तुम्हाला होऊ शकतो. आता तीन प्रश्न आपण पाहिले. एक म्हणजे जर तुम्हाला आरोग्याची समस्या असेल तर उसाच्या रसाने अभिषेक करा. जर तुम्हाला संतती संदर्भात काही प्रश्न असतील किंवा तुमची आर्थिक अडचण असेल तर तुम्ही कापूर मिश्रित पाण्याने महादेवाच्या शिवपिंडीवर अभिषेक करा. आता तुमचं म्हणणं आहे की यापैकी आमची समस्या काही नाही, पण आमची एक इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी असं आम्हाला वाटतं, तर तुम्ही काय करायचं आहे? मग ती तुमची कुठल्याही प्रकाराची इच्छा असू द्या, तुमची इच्छापूर्ती महादेवाच्या कृपेने नक्कीच होईल. त्यासाठी साखर मिश्रित पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे कोणत्याही प्रकाराची इच्छा असू शकते, जसं की नोकरीमध्ये प्रगती व्हावी किंवा करिअरमध्ये काही प्रगती व्हावी, या व्यवसाय चांगला चालावा किंवा घरात विवाह कार्य ठरावी, मनासारखा जोडीदार मिळावा, अशी कुठल्याही प्रकाराच्या इच्छेसाठी तुम्ही साखर मिश्रित पाण्याने भगवान शिवशंकरांना अभिषेक करू शकता. समस्यावर विचार केला आणि उपाय बघितला तर नक्की पूर्ण होतात. पण यापेक्षा सुद्धा जर तुमची समस्या आणखीन वेगळी असेल तर त्या समस्येतून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुम्ही शिवलिंगावर अत्तराच्या पाण्याचा अभिषेक करा. पण अत्तर कशाचं हवं, केवड्याचं किंवा चंदनाचं, तर पाण्यात टाकून हा अभिषेक शिवलिंगावर करा. त्यामुळे आयुष्यातल्या कोणत्याही प्रकारच्या समस्येतून मार्ग निघतो, आपण भगवान शिवशंकराच्या कृपेला पात्र होतो. आता मैत्रिणींनो, तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की अभिषेक करा अभिषेक करा म्हणताय, पण म्हणजे अभिषेक करायचा म्हणजे नक्की काय करायचं? तर अभिषेक करताना शिवसहस्रनाम किंवा शिवाचा कोणताही जागृत मंत्र विशिष्ट संख्येत म्हणायचा, म्हणजेच ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा जो काही महामृत्युंजय मंत्र आहे तोही म्हटला तर चालतो. उदाहरणार्थ 108 वेळा, 1008 वेळा या प्रकारे तुम्ही तो मंत्र म्हणता किंवा शिव सहस्रनामावली म्हणून त्या पदार्थाने अभिषेक करत राहायचं. स्तोत्र किंवा भगवान शिवशंकराचे अन्य जी स्तोत्र आहे ती सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न येतो की हे अभिषेक कोणत्या दिवशी करावे? तर कुठल्याही शुभ सोमवारी तुम्ही निवडू शकता किंवा प्रत्येक महिन्याच्या शिवरात्री येते त्या शिवरात्रीला सुद्धा तुम्ही हे अभिषेक करू शकता. तुम्ही करणार असाल तर अतिउत्तम, त्याचवेळी या प्रकाराचा अभिषेक केला तर चालतं. जर तुमच्या मनात अभिषेक संदर्भात काही शंका असतील की घरच्या घरी अभिषेक कसा करावा किंवा अभिषेकामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा वापर व्हायला हवा किंवा महादेवाचा अभिषेक करताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी या संदर्भात तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. म्हणजे अभिषेकासंदर्भातल्या व्हिडिओ घेऊन जेव्हा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे त्यात कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आता जाता जाता आणखीन एक उपाय, ज्या तरुण तरुणीचा विवाह जमत नाही अशाकरता शिवपार्वतीची अनेक स्तोत्र आहेत जी मनोभावे किंवा विशिष्ट कालावधी करता पठण केल्यास विवाह हमखास जुळून येतात. जसं उमा महेश्वर स्तोत्र, हे स्तोत्र कुमारिकांनी 6 महिने पठण करावं, त्यामुळे विवाह जुळतात. तर श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारपासून किंवा कुठल्याही सोमवारपासून या पाठास सुरुवात करावी किंवा पार्वती स्तुती हे स्तोत्रसुद्धा विवाह उत्सुक तरुण करणे हा अतिउत्तम आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये श्रावणी अभिषेकाबद्दलची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Adhyatmik Shivpuran चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचा नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.